जय महाराष्ट्र. मी Adarsh Julme पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्लॉग आपला होणार आहे नवीन वावरामध्ये. दोन दिवस झालं तुम्हाला मी दाखवत होतो आपला भाजीपाला. तर आता आपण आपल्या दुसऱ्या वावरामध्ये जाऊ, ते दाखवतो तुम्हाला कसं आहे कसं नाही. आता मी घरी आहे, घरून सहज तयारी करून आता निघत आहे वावरात जासाठी. तर तुम्ही पाहत राहा व्हिडिओ आपला, तुम्हाला दाखवतो वावर. वावरात जासाठी कसं थोडा टाईम लागतो. तर चला आपण आपल्या गाडीनं जाऊ. गाडीने गेलो तर वावरामध्ये कसं लवकर पोहोचून जाते ना. कॅप कॅप राहून गेली. वावरात जाताना कॅप लावणं बहुत इम्पॉर्टंट आहे, बहुत इम्पॉर्टंट कॅप. तर चला आता निघू पटापट. गाडीला चाबी लावली आहे, गेट लावून साठी मी निघलो. तर मधामध्येच गाडी थांबवलो आहे आणि गाडी थांबवताच मला दिसलं आहे बोरायचे झाडं. तर मी येथून बोर तोडतो आणि बोर तोडतो म्हणजे तोडलो. आता बोर तोडलं, चाललो आता वावरामध्ये. तर चला तुम्हाला घेऊन जातो, दाखवतो आपला रोड. आह आंबट, बहुत आंबट आहे. तर दाखवतो तुम्हाला, चला रोड. अशा तऱ्हेनं आपण आपल्या वावरात पोहोचलो. गाडी तिथं लावली आहे. आपल्या वावरात कापूस वेचण चालू आहे. इकडं मूंग आणि गहू हे रोटावेटर मिस मारलं आहे. तर गहू पेरले, मूंग पेरले आणि ज्वारी पण पेरली आहे. म्हणजे कसं झालं, या गाट्यामध्ये पूर्ण ओलं ओलं होतं, म्हणजे सुकलंच नाही, वारानीच नव्हता. आणि पाणी करून पेरासाठी गहू काही वापते म्हणून वाटलं नाही. तर म्हणून इथं पहिलं रोटावेटर मारायच्याच पहिलं हे शिपले होते मूंग, मूंग आणि ज्वारी. तर आता ते ज्वारी वापून गेली. आता रोटावेटर मारल्यानंतर बाबाला वाटलं का गहूही वापते, तर गहूही पेरला, तर गहूही वापून गेले आणि मुंगही वापून गेले. आणि आता याचं तीन झाले आहे, ज्वारी वापली, मूंग आणि हे. मी बोरं खाता, तुम्ही वावराची मजा घ्या. इकडं पाहू शकता हे गहू आपला, जवळून दाखवू का? जवळून दाखवून देतो.
बरोबर आहे ना? आता अशा तऱ्हेचा आपला गहू पण वापला आहे. हे आपल्या धानाचा ढग, हे धानाचा ढग दिसताय. याचा धानाचा ढग जवळपास याचं एक दीड एकर मध्ये आपले गाठे आहे पूर्ण धानाचे. इथून पाहू शकता, ह्या गाठ्यामध्ये सर्वात पहिलं पेरला होता गहू. तर आता पूर्ण हे हिरवं हिरवं दिसत आहे. हे आपले बैल, बैल तिकडे आहे. हे बंडी, याच्यावर आपल्याला कापसाचे गट्टे टाकून न्यायचे आहे. थोड्या वेळानं जमा करू. आज बाया नाही आहे, आज आईच फक्त एकटीच वेचत आहे. जास्त गाठवड नाही, दोन गाठ्या आहे आता. हे आपलं बरसात झाड, याच्या खाली आपण जेवण पाणी सर्व सर्व ठेवतो. वर तर लाकड ठेवल्या, कधी बसासाठी जर मन झालं तिथं बसतो. अशा तऱ्हेचे आहे. हे आहे धानाचा ढग, खूप मोठा झाला आहे, पाहू शकता. अशा तऱ्हेचा आपला धानाचा ढग वावर आहे. आता अजून का दाखवतो तुम्हाला, शेंगाचे वेल दाखवतो. हे बघा, हे आहे शेंगाचा वेल. याच्यावर मांडव, मांडवाच्या वर चढला आहे शेंगा. इथे शेंगा पण लागत आहे, दाखवू का? हे बघा, शेंगा पण लागत आहे. अशा तऱ्हेचा आपला वावर आहे. आणि इथे गाठे तिकडचे झाले तर अजून हे इकडं गाठे आहे, इकडं पाच सहा गाठे आहे. इकडं गहू मस्त वापलाय आणि इकडं पण, म्हणजे इकडचा गहू चांगला दिसत आहे व्यवस्थित. आणि या वावरात जे आहे ना, तुरी पण चांगल्या लागल्या, तुरी पण जटवल्या. आणि त्या दिवशी तुरीच्या शो शेंगा घरी आणल्या होत्या, ते खाल्लो सोडा भात बनवून, बहुत खतरनाक लागा. मग दाखवतो इकडच्या तुरी कशा आहे, कसा आहे. आणि इकडे जिकडे जातो ना मी, तिकडं चना आणि मूंग, अजून सोयाबीन पण पेरली आहे. आणि त्या धने पण म्हणजे सांबार पण वापरून आहे. तर तुम्हाला दाखवतो. आपण तिकडं लावलं, त्या वावरात जे लावलं होतं तिकडचं सांबार तर अजून आताच नाही आहोत. हे बघा, इकडं पहा, हे आहे तुळी, दिसतं, दाणे पण झाले आहे, चांगले जटरले आहे. काही दिवसात इकडं कापासाठी पण होऊन जाते असं म्हणत होता बाबा त्या दिवशी. इथं सोयाबीन होती, इथं सोयाबीन होती, जे पूर्ण दिसतंय ना, सोयाबीनचं कुटार पण इथंच आहे, पाहू शकता तुम्ही. हे सोयाबीनचं कुटार आपलं.
आणि याच्या इकडं लावून आहे कापूस. या कापसाला एवढं काही जोर नाही आहे, कारण तर इकडची कापसाची ह्या हे जे पाटी आहे ना, हे हे जे आता पाहत आहे तुम्ही, या कापसाची बरोबर सोय झाली नाही. पाऱ्यावरची होती आणि चिबडून गेली होती. पाणी जास्त झालं, पाणी इकडं साचून राहते म्हणून इथं पारे काढून आहे, पूर्ण इकडे चिबडून गेली होती, त्यामुळे इथं काही झालं नाही जास्त. तरी पण ठीकठाक निघाला आहे कापूसचा आणि अजून पण बोंड आहे चांगल्या पद्धतीचे. आणि हे बघा, हे जे दिसतंय ना, हा तिकडचा आहे चना, हे सोयाबीन आणि मधामध्ये तिथं दिसतंय ते मूंग, आणि अधामधामध्ये ज्वारी टाकली आहे आणि ज्वारी खायला भेटते थोडेफार, नाही का दिसत असणार तुम्हाला, तुम्ही पहा चांगल्या पद्धतीचे ज्वारी पण दिसत आहे. आणि हे सोयाबीन, सोयाबीनचं झाड जर तुम्हाला माहीत नसणार तर पाहू शकता, हे सोयाबीन अशा पद्धतीचे राहते. आता हे मागचं पीक आहे. जेव्हा पहिलं पीक लावलं होतं ना, पहिल्या वेळी जेव्हा पाऊस पडते ना, त्या टाईममध्ये जेव्हा सोयाबीन लावलं होतं ना, हे जे ते एवढा तुम्हाला चना लावून दिसत आहे ना, चना पूर्ण सोयाबीन लावून दिसत आहे ना. आणि इकडं पण हे पण जे तोडीच्या ओरीच्या मधामध्ये जागा आहे ना, इथं पूर्ण सोयाबीन लावून होती. जवळपास इथची पंधरा पोते सोयाबीन झाली आहे. आणि तुम्हाला ग- काल सांगलं होतं ना, आज सोयाबीन विकायला नेणार आहे म्हणून, तर आज सोयाबीन विकायला नेली तर आपली सोयाबीन फक्त सदतीसशे रुपये लागली आहे. कसं शेतकऱ्यानं एवढं करून पिकवते, पण त्या पिकवण्याच्या याला अर्थच नाही राहिला आहे. कारण तर पूर्ण जे काही आहे ना भाव म्हणतो ना, ते काहीच नाही राहिलं आहे. हे सोयाबीनचा भाव हे सदतीसशे रुपये आहे ना, जेव्हा प पाच ते दहा वर्षा पहिलंसुद्धा तेवढाच भाव होता, सदतीसशे रुपये चालू होता. आणि आता पण पाच दहा वर्षानंतर जग एवढं समोर चाललं आहे, माणूस एवढं तरक्की करत आहे, सर्व काही करत आहे, पण आज सुद्धा शेतकऱ्यांच्या मालाला कधीच भाव नाही आहे. असं काहून का माहीत नाही, पण शासनानं आपल्या शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि थोडा तरी भाव दिला पाहिजे चांगल्या पद्धतीचा. कारण तर शेतकरी हा शेतीवर पूर्णपणे डिपेंड आहे ना. तर तुम्ही पाहू शकता आपला चना, चना मस्त आला आहे आणि चना पेरीव आहे. तर याच्यामध्ये कालच डवरण झाला आहे. आता पाण्याची तर जरूरत आता तर नाही आहे, जेव्हा फुलावर येणार त्या टाईममध्ये आपण पाणी सोडू अजून एक वेळ. तसं आता थोडं थोडं फुल लागणं चालू झालं आहे दोन एक दोन झाडाला नाही का. तर काही दिवसानंतर पाहू शकता हे फुलं दिसणार तुम्हाला. चण्याच्या झाडाचे फुल असे राहतात, बरोबर आहे.
तर चणा फुलावर तर येत आहे. तर अजून थोडं काही दिवसानंतर याला पाणी सोडून देऊ आपण आणि मग शा करणार थोडंफार हे. आणि इथं लावणं आहे वटाणे. हे जे दिसत आहे ना तुम्हाला, हे वटाणे आहे. तुम्ही मटर खाली असणार, मटर म्हणता तुम्ही, हे मटरचे वेल आहे. या पूर्ण तासानं मटर पेरलं आहे दोन तासं. आणि हो, दरवर्षीप्रमाणे मटर चांगलेच निघते आपल्या शेतात. भुईमुंग भुईमुंग म्हणा, मटर म्हणा, सर्व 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 चांगल्या पद्धतीचे आपण पिकवतो थोडंफार घरी खाण्यालायक. हे तुम्ही पहा बोर, जे की मी आत्ता तोडले होते येताना, आणि याची मजा तुम्ही घेता.